डायरेक्ट अक्काच टाकला.
बघितलं बघितलं, या दोघांचं काहीतरी चाललंय मित्रांनो. मग तुम्ही हे बंटी
आम्ही आता vrundhavan हॉटेलमध्ये जेवायला जातोय दुपारचं जेवायला.
जेवायला सात मित्रांची, सात
काय जे बघा, सात मित्रांची.
7 मित्रांचे, पण मित्र आम्ही 6 आहोत.
मित्र. हा हो,
एक कमी पडतोय.
हा दुसऱ्या ग्रुपमधला आहे.
कोण?
तू ही टी शर्ट दुसऱ्या ग्रुपमधली आहे.
मी कुठल्या दुसऱ्या ग्रुपमधला आहे? अरे
<laughs> मित्रांनो, आता मी चाललोय म्हणजे असं दुपारचं नाश्त्याला, नाश्ता दुपारच्या जेवायला बाहेर. घरी जेवण बनलं तरी इथं आलो आम्ही. आमचं शेकूबाई
डिनर करायला जातो, डिनर करायला.
हे बघा, ह्याला खाण्याची चूल मचलेली.
चूल
शू <laughs> नाही, मूड झालेला खायचा म्हणून बोल.
चूल चट्टा कराय तुला.
ए पडला ते बघ.
तर मित्रांनो, आता आलो आम्ही आमच्या हॉटेलमध्ये. काय हा
आतमध्ये जा.
लाईट चेंज करतो ना.
लाईट कुठली चेंज करतो.
चल ना आतमध्ये. मला इथे बसायला जमत नाही रे, पाय
आतमध्ये नाही मला जमत.
हे बघा, यांचं हे असं भांडणं असतात.
मला मोकळे करायला भेटतात.
बस ये काय खाणार
बघू आता मेन्यू मध्ये.
बघू, काय खाणार.
बघ काय काय.
नाही, लाईट चेंज करतो.
vrundhavan.
vrundhavan, हा vrundhavan हॉटेल फुल व्हेज आहे,
हे बटन कुठून दाबलेलं?
त्यांनी अंदाज पंच
ते काय
नॉनव्हेज इथं बनतच नाही.
टाकला कुठला तरी.
कोण आलं रे?
हे पाहिजे होते.
मध्ये ना रोटी वगैरे मागवा आणि भाजी.
न बघा तिकडे ते म्हणजे हे बंद असतं ना, AC रूममध्ये बसले ते. ही बेल ए दाबू का बेल? ही बेल
नको येतील.
चालेल का?
दाबल्यावर ते येणार.
ते लोक खातील का रोटी?
खातील ना.
ते आम्ही डिसाईड केल्यानंतर बिल दाबायचं.
ही रोटी काय काय मागवतोय?
हे बघ, मग मी तुला 3 ऑप्शन देतो. तू रोटी नाही खाणार असेल तर बिर्याणी खाणार तर ट्रिपल राईस खा,
काय खायचं?
नाही तर french fries घे.
French fries.
त्यांनी काय पोट भरणार आहे?
french fries घेऊ नको.
पोट काय भरणार आहे?
अरे मग ह्याला बघ ना काय सांगतोय, विचारच करतोय फक्त.
हा मोमोज खायचं बोलतोय.
त्यात काय राईस खायचं? राईस राईस तर घरात पण खातोस.
राईस खायचा ना, मग बिर्याणी घे. तू बिर्याणी घे, मग मी पण बिर्याणी घेतो, मग तू पण बिर्याणी घे, आणि तू मग तू पण घे.
तो पण घेईल मग.
बिर्याणीच.
मागव मग.
सर्व घेतात म्हणून नका घेऊ रे, स्वतःला पाहिजे ते सांगा ना. पण
अरे मग अरे दाब.
असा हात लाव ना फक्त, काय नाही.
बिल वाजली आहे बघा. अरे
आलो आलो तो.
काका मध्ये आलो आलो. काय चाललंय?
बोला साहेब.
काका आले.
3 फुल ट्रिपल राईस आणि एक बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
अरे एक
शेखर, ते बाजूला ठेवून खाऊ शकतोस. ते बाजूला ठेवून खाऊ शकतोस. असं बाजूला ठेव आधी.
काय
राहू दे इथंच.
नाही, तू पडलेले कॅडबरी खातोस, मग हे काय झालं खायला?
पडलेली कॅडबरी खातोस?
म्हणजे मित्रांनो, खाली पडलेली नाही.
किटकॅट असेल तर.
आता आपण खातोय बघा. विगू बाय, विगू बाय लाजते बाई. शेकू बिर्याणी खातोय. आम्ही सगळे हे फ्रायज खातोय. ठीक आहे ना?
हा चल देतो चल.
आई चमचा गेला माझा. तर आम्ही काय म्हणतात peri peri Fry.
Peri peri fries.
हां, पेरी पेरीमध्ये सगळ्यांना हे असतं ना, ते वरतून टाकलंय.
हा हा
उगा स्नॅप काढतोय. ते स्नॅप हे बघा, ते स्नॅप शिवाय काय जगत नाही बाई.
हा
हे बघा, हे बघा काय झालंय.
ए थांब यार, शिट, जरा चुकलं यार तू.
अरे शीट यार, माझ्याकडनं आलंय.
हा तुझ्याकडनं आलं.
<laughs> अजून एकदा भरव ना.
जाऊ दे.
हो, प्रेम होतं चाललंय. <laughs>
बरोबर. डायरेक्ट आकाश टाकला.
बघितलं बघितलं, या दोघांचं काहीतरी चाललंय मित्रांनो. <laughs>
दोस्ती दोस्ती.
हा दोस्ती मित्रांनो, असं काय वाईट विचार घेऊ नका तुम्ही. <laughs> काय बोलतो,
काय बोलू, भूक लागले फक्त बस.
काय बोल, <laughs> मी सांगतो मित्रांनो, व्हेज बिर्याणी खाल्लं,
म्हणजे तुम्ही बोला काय काय.
वरतून french fries पण खाल्लं आणि आता पावभाजी खातोय.
तू काय घेतो? नाही, तुम्ही सांगा, माझं काय नाही, मी तुमच्यावर आहे.
एवढं तर पोटात खाली आहे बाई. बघा किती खात होतो.
जे तू घेशील ते मी घेईन.
हा पण एक भुक्कड आहे, पण आता खात नाही.
मी तुझ्यावर आहे.
व्हिडिओ vlog चालू केला ना म्हणून.
सगळं तू काय घेतलं असतंस?
कधी?
शेकूनी 4 पाव खाल्ले. शेकू अजून 2 मागवायचे, अजून मागवणार.
अजून दोन मागवतोय, अजून दोन मागवतोय,
4 की 6?
मित्रांनो पोट की काय आहे तर बघू शकतात, असे माणसं असतात.
अजून एक ऑर्डर केले त्यांनी. काय लस्सी ना?
हा काय लस्सी भाई,
हा
हा लस्सी.
लस्सी पिणार वरती अजून.
बाई, काय हा प्रकार.
बघा बघा, अजून थोडंसं बाकी आहे, ते कोण खाणार आहे? टिश्यू काढला आता मित्रांनो बघा.
ते प्रत्येक युगामध्ये असतात ना.
2 hours later.
The next day.
मम्मीची चालली पॅकिंग.
पण ही पिशवी बसत नाही याच्यात पॅकिंग करायचं.
हे कडधान्य काय करतेस तू?
गावी घेऊन जाय
हे गावी घेऊन जायचे
खायला.
कडधान्य.
हे सामान गावी.
तर मित्रांनो आता आम्ही चाललो जरा बारशाला. दादूस रेडी होतोय. हँडसम बॉय <laughs> हसलं बघा कसा. आता मी जातो बारशाला. बारशाची तयारी चालू आहे आणि गावी पण जाणार आहे आजच संध्याकाळी. आणि हा गॉगल बघा, चष्मा एकदम वेगळा आहे, तो लहान पोरांसारखा वाटतो. तुटा वेळ ठेवला तर कोणते बसाय बेसायचा, त्यापेक्षा इथंच ठेवतो. बारसा आहे म्हणून लहान पोरांचे कपडे आहेत ते घेतोय बारशाचे. हे बघा कपडे.
काय आलं येतोय मी.
आता मी बारशाच्या जागेवर आलो. कुठे आहे ते आम्ही काय ना काय घेतलेलं आहे बघा. हळूहळू चालतोय बारशाच्या जागेवर. कुठे आहे?
हा, ते इथं पत्र्याचं ना, हे ट्युशन क्लासचा काहीतरी बोर्ड लावला.
मगाचपासून मी इकडून तिकडून इकडून तिकडून फिरतोय, पण ती चाळ भेटत नाही आम्हाला.
हा,
ट्युशन क्लासेस आहेत
तुझा काय झाला? तुझा
तर कोंबडे मित्र भरपूर आहेत कोंबड्या. तिथं कोणाला म्हणजे स्थायिक राहणार आहेत त्यांना पण विचारतोय, त्यांना पण माहिती नाही की चाळ कुठे आहे.
बदली किती बदली किती बदली किती सांगितलं त्याच्यावर.
चाळ दिसत नाही कोणाला. दादा फोनवर बोलतोय, चाळीबद्दल विचारतोय.
बदली आता बघायला गेलं तर आपलं 2000 रुपये चालले, 1500 2000.
आता इथं बारशावरून आलेले मित्रांनो, आता जेवलो, तिकडेच जेवलो आणि आता व्हिडिओ एंड करूया. व्हिडिओ खूप शॉर्ट झाले तर बघू शकतात तुम्ही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता गावी जायचे तरी चालले, आता गावी जाणार आहे. तो vlog वेगळा येणार आहे, तर आपण जातो होता गावी. Tata, bye bye.